गौदान केल्यामुळे जे पुण्यकर्म राजाकडून घडलेलं होतं त्याचा परिणाम असा झाला की राजाला भगवान द्वारिकाधीशांचं दर्शन घडलं, दिव्य रूप प्राप्त झालं, वैकुंठामध्ये राजाला स्थान प्राप्त झालं. का? गौ सेवेचा परिणाम, गौदानाचा परिणाम. पण गाय जर वृद्ध झाली तर एखादा शेतकरी ती गाय वृद्ध झाल्यानंतर, निरुपयोगी झाल्यानंतर तिला खाटकाकडे विकून टाकतो, वेगवेगळ्या ठिकाणची कत्तलखान्यामध्ये गायीला देऊन टाकतो आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर गायीची अवहेलना केली जाते. आजही बऱ्याच ठिकाणी कत्तलखाने आहेत आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर गायीला मारत असताना डायरेक्ट कापलं जात नाही. त्या गायीचं कातडं त्या ठिकाणी विदेशामध्ये पाठवण्यासाठी कातडं शरीरापासून वेगळं व्हावं याच्यासाठी गरम पाणी, अतिशय उकळलेलं गरम पाणी तिच्या अंगावर काही दिवस टाकलं जातं. आपल्या अंगावर गरम पाणी टाकल्यावर कसं होईल? तेवढंही झाल्यानंतर चापकाने फटकारे मारले जातात की मधल्या मांसापासून वरचं कातडं वेगळं झालं पाहिजे म्हणून, चामडं वेगळं झालं पाहिजे म्हणून. तेवढंही करून थांबलं जात नाही. त्या गायीला नंतर कापण्याचा प्रयत्न केला जातो आणि डोळ्यातून अश्रू निघत असताना ती गाय त्या शेतकऱ्याला आठवते ज्या शेतकऱ्याच्या घरी तिने जन्म घेतलेला असतो, ज्या ठिकाणी मोठी झालेली असते. तिच्या डोळ्यात पाणी येतं की शेतकऱ्याचं बाळ जरी पायाजवळ आलं तर मी कधी लात मारली नाही. शेतकरी दादा जवळ आला की त्याच्या जवळ जाऊन त्याचं अंग मी चाटलं, पवित्र अमृत असं त्याला पाजलं आणि आज माझी ही अवहेलना करण्यासाठी मला सोडून दिलेलं आहे. गाईला गो माता म्हणतात आणि आई वृद्ध झाल्यानंतर तिला विकत नसतात. जे आपले इष्टदेव आहे त्या भगवान परमात्म्याची प्रिय ती गौ माता आहे आणि त्या गायीची अवहेलना जर आपल्याकडून होत असेल तर भगवान परमात्म्याला हे कधीही आवडणार नाही. कारण भगवान परमात्म्याला तीन गोष्टी अतिशय प्रिय आहे, गाय, गोपी आणि गीता. गाय प्रिय आहे. गायीची सेवा करण्यासाठी भगवान परमात्म्याने किती त्याग केला. अकरा वर्षाचे होईपर्यंत गोकुळात आणि वृंदावनात राहत असताना भगवान परमात्म्याने अकरा वर्षाचा होईपर्यंत शिवलेले कपडे घातले नाही, अकरा वर्षपर्यंत केस कापले नाही, अकरा वर्षापर्यंत पायामध्ये पादत्राण घातली नाही, चप्पल वापरले नाही. अकरा वर्षाचे होईपर्यंत भगवान परमात्म्याने का केलेला आहे हा त्याग? गौ सेवेसाठी त्याग केलेला आहे. आणि आपली हिंदू संस्कृती सांगते की गायीच्या शरीरामध्ये तेहतीस प्रकारचे देव असतात, म्हणून गायीचं पूजन केलं जातं, गायीची सेवा केली जाते. या गायीचे फायदे एवढे आहेत की स्पेशल गायीसाठी सात दिवसाची कथाही करता येईल, एवढे गायीचे फायदे आहेत.
गौमूत्र सुद्धा शरीरासाठी अतिशय महत्वाचं आहे. चष्मा लागलेला असेल, गौमूत्र जर गाळून डोळ्यामध्ये टाकलं, तापवून ते जर अर्ध केलं आणि डोळ्यात टाकलं तर डोळ्याची ताकद वाढत असते. गाईचं जे शेण आहे त्या शेणाला जर पाण्या त्या ठिकाणी एखाद्या कापडामध्ये ठेवलं आणि त्या शेणामधलं जर पाणी काढलं, एखाद्या स्त्रीला अनंत यातना प्रसूतीच्या होत असतील, लवकर ती प्रसूती होत नसेल, तिला जर ते पाणी दिलं गाईच्या शेणातून काढलेलं तर ती लगेच प्रसूत होते. गाईच्या पाठीवर एक चंद्रनाडी असते, एक सूर्यनाडी असते. गाई जर सूर्य गाय जर सूर्याच्या प्रकाशात उभी राहिली तर चंद्रनाडी आणि सूर्यनाडी उद्युक्त होते. सूर्यनाडीपासून गाईच्या दुधामध्ये सोन्याचे अर्क तयार होतात, विज्ञानाने सिद्ध केलेलं आहे. आणि चंद्रनाडीपासून चांदीचा अर्क गाईच्या दुधामध्ये तयार होतो. आणि ते जर दूध आपण पिलं तर सोनं आणि चांदी पासून मिळणारी शक्ती आपल्या शरीराला प्राप्त होते. आपण एवढे श्रीमंत नाही की सोनं उगाळून पिणार, आपण एवढेही श्रीमंत नाही की चांदी उगाळून आपण पिणार, पण आपण गाईचं दूध तर पिऊ शकतो ना. एवढा जर फायदा गाईपासून आहे तर आपण गाईचा अपमान का करतो? आपल्याकडून गाईची अवहेलना का होते? कौतुक करण्यासारखी गोष्ट काल परवाच्या दिवशी घडलेली आहे. आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी गाईला राजमाता हा दर्जा दिलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये का असेना गाईचा अपमान कुठेही घडणार नाही आणि गाईचे कत्तलखाने जे आहेत ते बंद केले जातील याची घोषणा केलेली आहे. गाईला राजमातेचा दर्जा दिलेला आहे, गौ माता म्हणून तिला तो दर्जा प्राप्त करून दिलेला आहे. तो दर्जा भगवान परमात्म्यापासून होता, पण आजच्या स्थितीमध्ये तो दर्जा सांभाळणं गरजेचं होतं आणि तो सन्मान गाईला प्राप्त झालेला आहे. भगवान परमात्म्याचा अवतार गौ आणि ब्राह्मणांची सेवा करण्यासाठी होत असतो. भगवान परमात्म्याचा अवतार ज्यांच्या रक्षणासाठी होतोय त्या गायीचं रक्षण खरोखर कौतुकास्पद गोष्ट आहे आणि फार आनंदाची गोष्ट आहे की गायीसाठी अशा पद्धतीचा मोठा निर्णय भारत सरकारने घेतलेला आहे, महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे आणि याचं खरोखर कौतुक झालं पाहिजे. फार महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. या काही गोष्टी ज्या आहेत त्या घडल्याच पाहिजे आणि ते घडवण्याचं कार्य भविष्यामध्ये निश्चितच घडेल अशी अपेक्षा आपण करूयात. गोसेवेचा परिणाम.